लग्न साडेपाच आहे ना, आम्ही किती वाजता आलो?
आणि इथं नवरा नवरी पण नाही आले अजून घरातले आणि हा पोहोचलाय.
सहा चाळीस झाले लग्न. अरे चुत्या नव
आताच नवरा आला आणि नवऱ्या
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
तो चलिए शुरू करते हैं.
हॉली हॉली हॉली
आज आम्ही परत चाललोय lagnala. त्या दिवशी हळदीला गेलो, आज lagnala चाललो विद्याविहारला.
हॉलला विद्यालय.
तर आता आता आम्हाला चहाची तलब लागली, तर आम्ही चहा प्यायला थांबलो सर्व.
आणि इकडे लोकेशन सर्च करत होतो तर भाईला इंग्लिश जमत नव्हतं, त्यामुळे आम्ही सर्च करतोय.
लोकेशन
हा
हा, तर लोकेशन आम्हाला माहित नाही. ए
येत नाही पियत. का नाही ते चायच नाही. माझ्याकडून भाईला पार्टी आहे चहा आणि बिस्किटची, कारण घरी चहा वगैरे काय बनत नाही त्याच्या, कारण साखर नव्हतं. सकाळी मी बोललो चहा बनव, चहा बनली नाही. आणि तीन भिकार थोडी यायचे आहेत अजून, राजू गड्डे आणि छोट्या
त्यांनी पॉकेट करू वाटणार त्यांना फुल जाणार.
तिन्ही पॉकेट मार. आणि मग कुर्ल्यावरून आम्ही घेऊन जाणार त्यांना, कारण आम्हाला जाता आता पैशाची गरज आहे. तीन पॉकेट मार आमच्या सोबत आहे. मी ब- भरत
अक्षरशः मागत आहे सांगणार, लवकर लवकर चल, लवकर प्लांटेशन कर. ते तिघ जण ते ते काय बोललो नाही बाबा.
मी बोलले मी बोलले येऊ दे थांबा.
अ- अक्षरशः तोंडातून निघालेले शब्द अक्षरशः खोटे आहेत.
ते बोलले थांब ते पण पिऊ दे. हे आई जवळ दोघे म्हणतात चल चल जाऊया, ते येतील.
भावा ह्याच्यात सा- ह्याच्यात ना भावा एक तरी आम्ही शब्द असतो ना शब्द, तर माझे फोन फुटात आताच्या आता, आताच्या आता फोन फुटात.
आई आई शपथ छोटा तुझी शपथ. मी बोलत मी काय बोलला हा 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 बघा चला पुढे पुढे बघू चल.
हा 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 खोटा असत तर हा.
इथे गाणं मारू आपण. निकू
नाही एवढं लवकर काम बेकार मुंबईचं ट्रॅफिक.
हा रे, फक्त सर्वेच गाडी चालू आणि पुढे दोन पाच त्या जवळ गेले ते.
हे काय समोर
मॉल आहे, कोहिनूर मॉल आहे,
काय कुठे आहे मॉल?
मॉल आहे, मॉल आहे.
त्या काय मॅप पण समजत नाही अजून. आहे जावड आहे का चुत्याला एवढं लाप मारेन चुत्याला याच्यावर लोकेशनवर घेऊन येतास.
लग्न साडेपाच आहे ना, आम्ही किती वाजता आलो?
आणि इथं नवरा नवरी पण नाही आले अजून घरातले आणि हा पोहोचलाय.
सहा चाळीस झाले लग्न. अरे चुत्या नवरा नवरी आले.
घरातले कोणच नाही आले, आम्हाला घरी टाइमपास होता, आम्ही लवकर हॉलवर येऊन पोहोचलो.
तर भेटूया आता आपण लग्नामध्ये.
चा- चा- चा-
आणि आणि
मग
महापुरुषांची सावली
हे काय बाबा? सायकल बसायचं आहे, सीट आहे, सीट, स्पेशल सीट.
मातृत्वाचे स्थान तमाम
ज्यूस बाय.
घेत होतो, इथे हात टाकला मध्ये.
रमा
याचे वडील, याचे- या मुलाचे वडील कोण असतील तुम्हाला काय वाटतं बघा.
रमा बोलो पुन्हा एकदा
बघा या पोराडे बघून बघा.
या पोराकडे बघून तुम्हाला वाटेल का वडील कोण आहेत ते?
सुंदरसारख्या शेवटच्या नमस्कार.
बघा, ह्या मुलाचे हे वडील आहेत. तुम्हाला बाबू, तुझे तुझे काळे काका कुठे आहेत?
रमा बोले माझ्या संसारी
काळे काका
आलेले आहेत काय काका? नवऱ्याची एंट्री झाली आहे.
त्याला बघू शकता तुम्ही. हा नाही, नवरा नाही, सॉरी, हा नवरा नाही, चुकलाय.
सॉरी, नवऱ्याची. ओ केतन म्हात्रे,
नवऱ्याची नवऱ्याची एंट्री झाली आहे आणि हा केतन म्हात्रे फुल ड्रेसिंग मारून आले, बघू शकता.
केतन म्हात्रे, आमचा साळुंक्यांचा केतन म्हात्रे.
कारण याचा याचा गेम आहे तो, याचा गेम.
भाऊ चला.
आताच नवरा आला आणि नवऱ्याच्या
याला बेकार, याला बेकार, याला बेकार. आता याला- या व्हिडिओ देणारा, या व्हिडिओ देणारा.
तू वाजू
मेरे करण अर्जुन आएंगे.
जिगरी.
नववधूस राजनमस्कारकडून.
नीचं लग्न आणि कपडे बघा काय घालून आला.
ऍक्टिंग, ऍक्टिंग तुम्हाला माहिती आहे, तो आलेला आहे. ऍक्टिंग, ऍक्टिंग.
फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
आता थोड्या वेळानं आमची चोदमपट्टी होणार आहे आणि थोड्या वेळानं आमची चोदमपट्टी होणार आहे.
हे सगळ्यांचा, ह्यांचा सगळ्यांचा प्लॅन होता. हा बोल
माणूस समोरून येतोय.
बाबा, फुल ऍक्टिंग केलं. तुला कॉल लावायची आता बघून, तुला तुला बघून कॉल लावायची ऍक्टिंग केली त्यांनी ह्या लोकांनी.
फुल ऍक्टिंग
हा चल, शिवा घाल पटापट ह्याला. अक्कर मासे आहेत.
भाऊ, ऍक्टिंग, भाऊ ऍक्टिंग, फुल ऍक्टिंग.
ऍक्टिंग, फुल ऍक्टिंग. हा, बघूनच फोन केलं, बघूनच फोन केलं नाही.
भावा ऍक्टिंग बेकार, बेकार ऍक्टिंग भावा, बेकार ऍक्टिंग, बेकार ऍक्टिंग.
व्हिडिओ होता, व्हिडिओ होता, व्हिडिओ होता, व्हिडिओ.
काल काल ज्याने आम्हाला खायला दिलं फालुदा, चांगल्या मनाने.
काय एवढे लक्ष गपचूप खात होते, आम्ही त्यांनाच गाडी घातलं आणि भेटले ते आमच्या.
चले आज चले.
भद्राणि पश्यन्ति मा क्वचित् दुःखभाग् यानि भूतानि समागतानि भुम्मानि वायानि अनन्तलिह सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोपि सक्कच्च सुनन्तु.
लग्न लागलंय हो, लग्नाला सुरुवात झालेली आहे.
फिर क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए, जाने कहा कब किसी को किसी से प्यार हो जाए.
सपय्यो.
पुष्पांचं वर्षण झालेलं आहे आणि बुद्धांच्या या पवित्र अशा वाणीतून आजचा हा सुंदरसा मंगल परिणय या ठिकाणी आपण संपन्न करणारा शेवटच्या दोन गाथा या ठिकाणी होणार आहे. मी विनंती करतोय मी विनंती करतोय वधू वराच्या पालकांना आजचा हा सुंदरसा मंगल परिणय या ठिकाणी आपण संपन्न करणारा शेवटच्या दोन गाथा या ठिकाणी होणार आहे. मी विनंती करतोय.
यो भाई, सगळ्यात पहिला, सगळ्यात पहिला. ए बाबू, लवकर ये. ए अरे अरे, थांब थोडं घे. अंत अस्ति प्रारंभ, the end is the beginning. पंखा लाव. जेवून घेतो लगेच. होय, माझ्या पुढे.
बेटा.
विधिमन्तु सब्बदेवता सब्बबुद्धांगलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
हा डाएटवर आहे. अं, ह्यांचा हे दोघं भाऊ डाएटवर असल्यामुळे कमी जेवतो ह्यो. प्रत्येक वेळी डाएटवर असता.
इचितं पतितं.
असं बोलू काय? असं बोलू, हल्ला ताटा सांगणारे आले.
भाऊ काय बोलला?
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत.
एक गोट्या गोट्या एक कोण चेहरा दाखव.
हॅलो, अरे दे रे चुत्या.
ए नवरा
हॅलो,
गोट्या नको राहू तर फालतू काय फालतू लोक ब्लॉग मध्ये या करू नका
स्वागत स्वागत.
Hello Ketan Salunke.
परत एक
Thank you Ashish.
परत एकदा केतन साळुंके.
आणि पुन्हा एकदा आशिष, thank you.
पोचतो पोचतो.
पुन्हा एकदा तो तसं
काय जवळ
अरे प्रशांत,
भाऊ बोल ना, बोल ना. या ठिकाणी भावकीचा मी देऊ
शुभेच्छा देऊ.
बोला गोट्या बोल.
प्रवीण तर बघता राहते लोक.
हॅलो, या ठिकाणी मी दुय्यम चिटणीस म्हणून.
अरे चालू कर ना.
चालू
प्रशांत
हे बोल तू दुय्यम
प्रशांत.
हॅलो,
अध्यक्ष पदाचा मान ह्याला देत आहे जय चांगले.
पिकनिकला व्हिडिओ केला होता बघ प्रशांत दिलीप अण्णाची वगैरे.
तशी म्हणूया. हॅलो,
हे चालू करता.
माईकवर बोल.
बोल.
हॅलो हॅलो, या ठिकाणी मी दुय्यम चिटणीस म्हणून.
मी दुय्यम सेक्रेटरी.
हॅलो, या ठिकाणी आज जो लग्न सोहळा होत आहे त्या लग्न सोहळ्यामध्ये
अध्यक्ष पदाचा मान.
उलटी झाली, मला उलटी झाली, मला गाडी लागली.
मी कधी काळी खूप वर्षापूर्वी मी फुटबॉलची चड्डी चड्डी घालायचो, माझ्या पायाला खूप लागलं.
आता मी आता मी आता मी आता मी हे बघ, आता मी
मी काय बोललो होतो, मी काय बोललो होतो?
आता मी आता मी नाही नाही आता माझे सर्व पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो आणि माझ्या बालमित्रांनो आणि आणि लहान मुलांनो. आणि इथं कुठे पाण्याच्या बाटल्या आल्या असेल तर पायाखाली येतील, त्या बाजूला काढा, बाजूला काढा.
चल घ्या मावशी. चला मित्रांनो, लग्न वगैरे झालं, आता आम्ही निघालो घरी जायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
इथपर्यंतच होता.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जे पण आहे ते ब्लॉग मध्ये सारखी मस्ती आहे, काय सिरियस नको घ्या.
सिरियस घेऊ नका. कोणाला वाईट बीट वाटलं असेल तर मी वरती वरती मी वरती वरती पेपर ठेवलाय, तो राऊंड करून
गद्दार राऊंड करून हा सगळं सोडा.
समजून जा.
Stay tuned, bye bye.
मला बोलायला
बोल बोल.
आणि विषय काय माहिती आहे, आपण एखाद्याच्या गावी जातो तर आपण तिथे चांगलं राहिलं पाहिजे, आपण त्याच्यासोबतच चुकीचं केलं नाही पाहिजे.
मोटिवेशन हा, मोटिवेशन हा.
काही पण किया.
काय रे, मगाशी तुझी चार्जिंग संपली आणि आम्ही कोण आहोत?
बघ.
आणि आम्ही कोण आहोत?
पूर्ण छोटं. चला चला, संप हा संपवतो.
व्हिडिओ संपवतोय का तू? तर अं, आता आमचा-
आता आम्ही खूप मस्करी केला. ज्याला कोण राग आला असेल तर एक कागद आहे, तो कागदावर लिहा.
मी वरती व्हिडिओला वरती कागद ठेवतोय.
कागदावर लिहा आणि तो कागद
आमच्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही अहेर वगैरे देऊन आता आम्ही आमचा घरचा म्हणजे आमच्या घरच्या रस्त्याला आम्ही जातोय.
परतीचा प्रवास आला.
परतीचा प्रवास सुरू होतोय. आणि
भावाला अजून वाटतो की तो गडावर कोणता तरी आहे आणि त्या प्रकार तो बोलत आहे.
आणि किती वाजले? पावणे अकरा वाजले आहेत. तर
सकाळी सकाळला कामाला जायचं आहे.
केतन साळुंके कंटिन्यू करते.
आणि यांना दिवाळी यांना खूप लांब जायचं त्यामुळे
मला खूप लांब जायचं आहे आणि मला गुजरात
तर लवकरात लवकर लग्न संपवावं.
आणि याला नायजेरियाला जायचंय.
गोवा साईड.
गोवा साईड जायचं.
गोवा रिटर्न कुठे? गोवा रिटर्न कुठे आपला माणूस गोवा रिटर्न.
चला मित्रांनो, लग्न वगैरे झालं, आता आम्ही निघालो घरी जायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा
हा ब्लॉग इथपर्यंतच होता आणि जे पण आहे ते ब्लॉग मध्ये सारखी मस्ती आहे, काय सिरियस नको घ्या, नाही का?
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा, सिरियस घेऊ नका, कोणाला वाईट बीट वाटला असेल. चला, बाय बाय.